नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. पिंपरी चिंचवडमध्ये प्रियकराने प्रेयसीची गळा आवळून हत्या केल्याची धक्कादायक घटना घडली. पिंपरी चिंचवडमध्ये प्रियकराने प्रेयसीची हत्या करून तिचा मृतदेह रिक्षातून तिच्या आईच्या घरासमोर ठेवल्याचं प्रकरण समोर आलंय. शिवानी सुपेकर असं हत्या झालेल्या तरुणीचं नाव आहे. प्रियकर विनायक आवळे हा फरार असून गेल्या 2 वर्षांपासून दोघेही लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होते. रात्री उशिरा त्यांच्यात वाद झाले आणि याच वादातून विनायकने प्रेयसीचा गळा आवळून हत्या केली. पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून आरोपीचा शोध सुरू आहे.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर, CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.